नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज मी या ठिकाणी मीशोवरून एक कुरिअर मागवलेला आहे, पार्सल. तर बघा, इथे मी काय मागवलं आहे ते दाखवते तुम्हाला. तर या ठिकाणी मी साडी कव्हर मागवले आहेत मोठ्या साईजचे. तर अगदी कमी प्राईजमध्ये हे साडी कव्हर मला मिळालेले आहेत. मी कुठलंही प्रमोशन करत नाही आहे, फक्त हे कव्हर खूप छान आहेत क्वालिटीलाही आणि मला आवडले म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावेत. तर या ठिकाणी बघा, फक्त 214 रुपयेमध्ये मी हे साडी कव्हर मागवले होते. तर खूप सुंदर क्वालिटी आहे आणि 214मध्ये मी 4 साडी कव्हर मागवलेले आहेत. खूप कमी प्राईजमध्ये इतके छान क्वालिटीचे साडी कव्हर आहेत, तेही 4 आहेत आणखी, आणि फ्री शिपिंग आहे. तर बघा या ठिकाणी, आणि मोठ्या साईजचे साडी कव्हर आहेत. यामध्ये तुम्ही साधारण 15 साड्या तरी आरामात ठेवू शकता. क्वालिटी खूप छान आहे. आपल्याकडे भरपूर साड्या असतात, त्या ठेवायच्या कुठं हा खूप मोठा प्रश्न असतो. आपल्याला कपाटही कमी पडतं, इतक्या साड्या होऊन जातात. प्रत्येक वेळेस आपण नवीन साडी आली की लगेच खरेदी करतो, पण त्या साड्या स्टोअर करून ठेवायचं म्हणजे आपल्याला जागा कमी पडते. तर अशा पद्धतीने साडी कव्हर तुम्ही घेऊ शकता बघा, आणि बजेटमध्येही आहे. फक्त 214 रुपयेमध्ये हे कव्हर मिळतील आपल्याला. यामध्ये तुम्ही 15 साड्या आरामात ठेवू शकता. मस्त अशा 15 साड्या आरामात बसतात. तर बघा, याची क्वालिटी खूप छान आहे. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही घेऊ शकता. मीशोवरून घेतलेले आहे ते साडी कव्हर आणि क्वालिटी खूप छान आहे. 200 रुपयेमध्ये काय येतं आपल्याला, इतकं छान आपल्याला हे साडी कव्हर मिळत आहेत. तर मी तुम्हाला आता साड्याही दाखवते यामध्ये ठेवून. बघा किती सुंदर आपल्या साड्या बसतात आणि खूप काही घरात पसारा होत नाही. तुम्ही साड्याऐवजी तुमच्या मुलांचे कपडे, इतर दुसरे कपडे कुठलेही ठेवू शकता. अगदी मस्त असा याचा बॉक्स तयार होतोय बघा, आणि खूप छान साड्या ठेवल्या जातात. साड्या जर अशा बॉक्समध्ये ठेवल्या तर आपल्या साड्याही खूप छान राहतात. त्यामुळे बघा अशा पद्धतीने साडी कव्हर घेऊन मस्त अशा साड्या तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी मी 14 ते 15 साड्या ठेवलेल्या आहेत, मी मोजल्या नाही आहेत, अंदाजे ठेवलेल्या आहेत. तर मस्त अशा ह्या साड्या बघा बसलेल्या आहेत. आणखी बसतील एक दोन, पण मी काही जास्त नाही ठेवल्या. तर बघा या ठिकाणी मस्त अशा आपल्या साड्या ठेवून झालेल्या आहेत साडी कव्हरमध्ये. तर जर तुम्हाला आवडत असतील तर हे साडी कव्हर नक्की ऑर्डर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.